आज काँक्रीट आजच तडे. हिमायतनगर पळसपूर डोलारी रस्त्याच्या निकृष्ट कामाचा भांडाफोड. हिमायतनगर पळसपूर डोलारी या महत्त्वाच्या मार्गावर टाकलेले काँक्रीट काही तासातच तडकले. कामाच्या दर्जावर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. आज सकाळी रस्त्याचे काँक्रिटीकरण झाले, मात्र संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी भेगा पडल्याचे दिसून आले. मजबूतीसाठी आवश्यक लोखंडी सळया न टाकता थेट काँक्रीट केल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. पेट्रोल पंप परिसरात पावसाळ्यात पाण्याचा मोठा प्रवाह येतो, मात्र तिथे मिनी पूल न उभारता वरवर काम केल्याचे दिसते. संभाजी ब्रिगेडचे प्रतिनिधी म्हणत आहेत की कामाची तातडीने गुणवत्ता तपासणी करा, निकृष्ट काम सिद्ध झाल्यास ठेकेदारावर कडक कारवाई करण्यात येईल. प्रशासनाने दखल न घेतल्यास आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. आजच टाकलेले काँक्रीट आणि आजच तडे या प्रकारामुळे विकास कामांचा दर्जा पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं दिसून येत आहे.
या ठिकाणी आता बघा, हे हे माती आहे, कमीत कमी बाराने माल आहे, चाराने माती आहे. या निकृष्ट निकृष्ट दर्जाचं काम बनले आहे, आताच उलालेलं आहे. हे बघा, या ठिकाणी फसवणूक होत आहे. या ठिकाणी एक तर कमीत कमी दीड तर दोन किलोमीटरहून या ठिकाणी पाणी जमते. बघा, पाण्याचा फारच या ठिकाणी पाणी पाणी वगैरे जमते आणि इकडून आयट्यापासून एका किलोमीटरहून इकडं पाणी येते. यामध्ये गजाळी नाही, यामध्ये नंतर हे नाही, या ठिकाणी पाईप टाकलेलं नाही. हे पहिल्या पाण्यानं वाहून जाण्याची शक्यता मला वाटते.
मग तुमचं काय म्हणणं आहे या कामाच्या बाबतीमध्ये? कसं काम व्हायलं हे?
हे काम निकृष्ट दर दर्जाचं आहे, एकदम हलकं काम होत आहे.
अशाच पद्धतीने काम केलं तर तुमची पुढची भूमिका काय राहणार आहे?
आमची पुढची भूमिका, आम्ही त्याचे बी पत्र दिलं तर त्या नडव्याच्या कामाचे बी त्या ठिकाणी बी निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि इकडे बी ध्यान देत नाही. एक तर आता इंजिनियर साहेबाला बोलले, नंतर त्या जईला बोलले, असं एवढे निकृष्ट दर्जे दर्जाचं काम होत आहे. याचा अंदाजपत्र काढून या कामाची चौकशी करून आणि या गुत्तेदाराचं बिल निघू निघू नये.
ढोणे साहेब, आपण बी या अं, सामाजिक कार्यामध्ये मुन्नाभाऊ शिंदेच्या सोबत आहात, तर काय एकंदर परिस्थिती होते हिमायतनगर ते पळसपूर अं, ते हिमायतनगर अशा रस्त्याचं काम व्हायलं, पुलाचं काम व्हायलं, काय सांगता?
हे जे गुत्तेदाराने काम घेतलेलं आहे तो आष्टीचा गुत्तेदार आहे. काम एकदम बोगस पद्धतीने करतो. याच्या अगोदर आम्ही नडव्या फुलाची तक्रार केली होती, त्या ठिकाणी बी बोगस काम करण्यात आलं, निकृष्ट दर्जाचे काम केलं. संबंधित इंजिनियरला आम्ही बोललो, जईला बोललो, कानिदे दही कानिदे जई आहे, त्याने गुत्तेदाराचीच बाजू घेऊन त्याची पाठराखण करताना आम्हाला वारंवार दिसून आलं. त्याच्यानंतर आज या आशा पेट्रोल पंपाच्या बाजूला त्यांचं काम चालू आहे. या ठिकाणी बघा आल्याच्या नंतर साधा कॉन्क्रीटचा माल हातरला, त्याच्यामध्ये कुठलं प सिमेंट जास्त नाही, काही नाही. आत्ता तात तातं काम आहे आणि उलून चाललं. आणि या ठिकाणी I T I कॉलेजकडून इकडून पळसपूरकडून पाण्याचा प्रवाह जास्त वाहते, त्यासाठी या ठिकाणी तरी किमान दोन तरी पाईप टाकून फुल बनवण्याची अपेक्षा होती, पण यांनी याचे बिल रोखलेलं असलेलं काढण्याच्या हेतून थातूरमातूर काम करून लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न करत आहेत आणि याला संबंधित प्रशासनसुद्धा पाठराखण करताना दिसून येत आहे.
बरं, या संदर्भामध्ये तुम्ही पुढे काय तुमचं पाऊल राहणार आहे समजा?
आमची शासनाला मागणी राहील की गुत्तेदार जे कामं केले गुत्तेदारांनी त्या त्या कामाची चौकशी करावं, अंदाजपत्रकाच्या याच अंदाजपत्रका पेचाने चौकशी करण्यात यावी, अन्यथा चौकशी न करण्यात आली तर आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन करू पुढील काळात.